रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वाशिम यवतमाळ मतदारसंघाचे उमेदवार सौ राजश्री पाटील यांच्या प्रचारार्थ वाशिम इथं आले होते आणि स्वतः त्यांनी रोड शोमध्ये सहभाग घेतलेला आहे. सर्व व्यापाऱ्यांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत, बाजारामध्ये आलेल्या सर्व लोकांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत. एवढंच नाही तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी अनाऊन्सिंग मोठ्या प्रमाणामध्ये या रॅलीमध्ये केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांमधला शिवसैनिक, एक कार्यकर्ता, एक शाखा प्रमुख या निमित्ताने या रॅलीमध्ये बघायला मिळालेला आहे. आज एवढ्या मोठ्या पदावर जाऊन सुद्धा ज्या पद्धतीनं 30, 35, 40 वर्षापूर्वी शाखा प्रमुख असताना ज्या पद्धतीचे अनाऊन्सिंग करायचे त्या पद्धतीचं आवाहन प्रत्येक मतदाराला एक तास महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे आणि याला भरभरून प्रतिसाद वाशिमकरांनी दिलेला आहे आणि निश्चित महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांचा विजय निश्चित आहे.
भाऊ, प्रचाराचा अखेरचा टप्पा म्हणावा लागेल, कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय मतदारांकडून?
आपण बघितलं की सुरुवातीला जी परिस्थिती होती 4 तारखेला, ती परिस्थिती झपाट्याने बदललेली आहे. भावनाताई गवळी सन्माननीय खासदार यांनी सुद्धा हिरिरीने भाग घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना, भाजप, रिपाई, रासप, लहुजी शक्तिसेना, सर्व मित्रपक्षांचे, आठवले गटांचे, कवाडे साहेबांच्या गटाचे, इथे बच्चू कडू साहेबांच्या प्रहार संघटनेने सुद्धा आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. ही सर्व मंडळी ताकदीनं या मतदारसंघामध्ये प्रचाराला उतरलेली आहे. उमेदवारांनी जवळपास 450 ते 500 गावामध्ये स्वतः या 20-22 दिवसामध्ये सभा घेतलेल्या आहेत. मी स्वतः सभा घेतलेल्या आहेत. मुख्यमंत्री तीनदा आत्तापर्यंत या मतदारसंघामध्ये स्वतः ठाण मांडून बसलेले आहेत आणि याचा एक वेगळा परिणाम मतदारांवर झालेला आहे. निश्चित या जिल्ह्याचे काही जे प्रश्न होते हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेतलेला आहे. तो त्या पद्धतीचं वचन आश्वासन त्यांनी दिलेलं आहे आणि या माध्यमातून मतदारांचा एक विश्वास उमेदवारावर झालेला आहे की एक आश्वासक चेहरा आणि निश्चित या जिल्ह्याचा चेहरा बदलवणारा ताकदवर उमेदवार महायुतीने दिलेला आहे आणि विजय हा निश्चित आहे.
आजच्या निवडणुकीत जर पाहिलं तर या संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेत ना एक मोठी टीम शिंदे गटाची या ठिकाणी दिसत आहे. आमदार प्रकाश सुर्वेपासनं सगळे लोक जे आहेत ते या ठिकाणी फिरतात.
हो गुरुजी, तुमच्या काय कामात येणार आहे राव? कमाल आहे राव तुम्हाला.
एक विशेष लक्ष मुख्यमंत्र्यांचं या मतदारसंघावर.
जिथं जिथं शिवसेना आणि भाजपचे युतीचे उमेदवार आहेत त्या सर्व ठिकाणीच माननीय मुख्यमंत्र्यांनी मोठी ताकद लावलेली.
पहिल्या टप्प्यांमध्ये ज्यांच्या निवडणुका झालेल्या आहेत त्या भागातले सर्व आमदार मागील 4 दिवसापासनं वाशिम यवतमाळ विधानसभा मतदारसंघामध्ये उतरलेले आहेत. त्याचप्रमाणे ज्या ज्या समाजाचं प्राबल्य आहे त्या त्या समाजाचे नेते स्वतः इथं उतरतायत. छोटे छोटे जे समाज घटक आहेत त्यांना मानणारा जो काही वर्ग आहे तो वर्ग स्वतः उतरत आहे आणि प्रश्न घेऊन ही लढणारी मंडळी आहे. त्यामुळं वातावरण हे बदललेलं आहे. निश्चित मोठी यंत्रणा शिवसेनेची या मतदारसंघात कामाला लागली.
साहेब, एक शेवटचा प्रश्न असा आहे की एकनाथ शिंदे यांची शिवसेना न समजता भाजपचे कार्यकर्ते जोमानं कामाला लागले होते आणि शेवटपर्यंत त्यांचा उत्साह जो प्रचारात आहे तो आपल्या शिंदे गटापेक्षाही जास्त प्रमाणात दिसायला लागला. हे कसे संकेत मिळतात एकूण?
नाही, अब की बार 400 पार आणि या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी झाले पाहिजे ही केवळ कार्यकर्त्यांची नाही, ही देशाची, मतदारांची, सर्वांची इच्छा आहे. म्हणून ताकदीनं सर्वच महायुतीचे कार्यकर्ते हे कामाला लागलेले आहेत. त्यातल्या त्यात भाजपचे कार्यकर्ते तर मोठ्या जोमाने जोशाने कार्याला लागलेले आहेत. कारण पंतप्रधान जे आहेत हे भाजप पक्षाचे, ते कुठल्या पक्षाचे नसतात, ते देशाचे असतात. परंतु परत एकदा मोदी साहेब झाले पाहिजे ही सर्वांची इच्छा आहे आणि सर्व रिपाईपासून रासप, प्रहार सर्व महायुतीचे कार्यकर्ते ताकदीने कामाला लागले.
मुख्यमंत्री साहेब यावेळेस 4 वेळा या ठिकाणी आलेले आहेत. कुठेतरी राजश्री पाटलांसाठी त्यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे.
निश्चितच, कारण उमेदवाराच्या संदर्भामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा पसरवण्यात आल्या, वाद निर्माण करण्यात आले. त्यामुळं आणि मुख्यमंत्री जेव्हा कुठं एखादा उमेदवार देतात त्यासाठी स्वतः आणि त्यांचा एक स्वभाव आहे, केवळ निवडणूकच नाही, आपण बघितलं असेल की पश्चिम महाराष्ट्रामध्ये दरड कोसळल्यानंतर स्वतः चालत 5-5 किलोमीटर डोंगरावरती ते गेले. ते जेव्हा उतरतात तेव्हा स्वतः जातीनं उतरतात, मग ती निवडणूक असो का कुठलंही संकट असो, ते ताकदीने काम करतात.
Okay, thank you.